थोडासा वाटण आपलं गोडा मसाला. आमटी तयार झाली आहे. आता तुम्हाला कोकणी पद्धतीने बनवलेली तुरीच्या डाळीची आमटी. नमस्कार, आज आपण तुरीच्या डाळीची आमटी बनवतोय. त्यासाठी लागणारं साहित्य, फोडणीला कांदा घालूया, थोडी कढीपत्ता, ही सुकी मिरची लाल आणि हिंग आणि आलं लसणाची पेस्ट, थोडासा वाटण आपलं गोडा मसाला असतो ना वाटलेला कांद्या खोबऱ्याचा, ते थोडंसं बस. राई घालूया पहिल्यांदा, लाल मिरची सुकी एक घेतली आहे, एक कढीपत्ता, कांदा, आलं लसूण पेस्ट घालूया थोडी, थोडासा हिंग, हा आपला घरगुती लाल मसाला तो एक चमचा टाकते, धणा पावडर एक चमचा. आता धणा पावडर एक चमचा घातली आहे. आता थोडीशी हळद घालूया अर्धा चमचा. डाळ ओतूया, त्याच्यामध्ये मी टोमॅटो आधीच शिजायला घातलेला आहे.
हे आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटण थोडं, ते जास्त नको त्याला, डाळ घट्ट होते ना, थोडंसं घालायचं. आता पाणी होती आपल्याला पाहिजे तेवढं. चवीपुरतं थोडासा गूळ घालायचा. आता मी गरम मसाला वापरणार नाही, आमचा ताजा नवीन मसाला आहे ना, म्हणून सध्या काय लागणार नाही. आता मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ. ही आता तुरीच्या डाळीची आमटी तयार झाली आहे. आता तुम्हाला वाटी डिशमध्ये दाखवतो. कोकणी पद्धतीने बनवलेली तुरीच्या डाळीची आमटी तुम्ही बनवून बघा. धन्यवाद.